काल आम्ही ज्वेलरी खरेदी करण्यासाठी चंदुकाका सराफ या शॉपमध्ये गेलो होतो. तेव्हा हळदी कुंकासाठी आम्हाला आमंत्रण मिळाले होते, म्हणून आज रविवारी आम्ही हळदी कुंकूसाठी चंदुकाका सराफ शाखा पंढरपूर येथे गेलो होतो. तर त्यांनी काही शंभर रुपयाचे गिफ्ट वाउचर दिले होते. सुंदर असे डेकोरेशन पहा. या हंड्रेड रुपयाच्या वाउचरमध्ये तुम्ही कोणताही प्रॉडक्ट किंवा ज्वेलरी घ्याल त्यामध्ये हंड्रेड रुपीज मायनस होतील. तर अशा प्रकारचे हे मी इयर टॉप्स घेतले आहेत. तर ॲनिव्हर्सरीनिमित्त आम्ही जी ज्वेलरी खरेदी केली तेव्हा तेथे आम्हाला हे शुभेच्छा देताना फोटो काढला आहे. व्हेरी ब्युटिफुल, खूप छान आहे ज्वेलरी, तिची डिझाईन, फिनिशिंग वगैरे खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की विजिट करा चंदुकाका सराफ, बारामतीची सुवर्णपेढी. Thank you. Please like, share and subscribe my channel.
All I want, me and you, and you. Been so long, been so long.